बर बाई कुठून फुटकन नशीब तू आज गाडीला हात केला केला तर केला काय माझा राडव गेला काय एवढं तोंड वाकड करायला नाहीतर काय माझा राड आडव गेल्याच्या काही कमी काय मग कशाला हात केला तू सोडायचं काय कुठं काय नाही घरी चालले होते मी लग्न झालं वाटते तुझ हा झालंय माझं बी झालंय हो काय तुझं तुझ मग तू काय तू सोडलं मग का तसाच राहीन का काय मी बर हां बरं तुला काय वाटत मला काही नाही वाटत मला कशाला काय वाटेल तू तु चारचाकी जायची सारखी पाहिजे होत तू इकडून कुठून आडवाटांनी निघालीस आता आले चारचाकी आहे आमच्याकडे चारचाकी मग कस काय दिसत आहे उगाच ते कामाला गेली म्हणून का कामाला गेली ओढून गेली कोणी एवढं पण काय बिकर नको समजा मला मला तर बेकारीच काढलं होतं मला काही नाही तुझ्याकडं धंदा बघ नव्हतं तुझ्याकडं कुठ काय होतं आणि आता तू सोडलं होतं इर्शेने गेलंय मी सगळं मग बघ मग माझ्यामुळे तुझं चांगलं झालं मुळे नाही झालं त्याला नशीब लागतं मी केलंय मग माझं पण नशीब चांगलंच काय काय केलं काय करतो तू नवरा माझा नवरा जॉब करतो कंपनीत काय तीस हजारासाठी जॉब करणार का देऊ काहीतरी करतो तू तर तेवढे करत नव्हता बाबा तू अरे तुझी पत्रिका आली होती मला बायोडाटा माझे ते सगळ्या दुनियातून फिरून फिरून बायोडाटा बघितलेला सगळ्या ग्रुपला तेवढ बायोडाटा अरे कोणी करीत नव्हतं तू त्याच्या काळात जाऊन पडली हा तुझं चांगलं झालं तसं मग आरजीच्या बरोबर पोरा अंदाज असू दे मग काही मग तुम्ही पोरग नाही होणार मग काय उद्या तुम्हीच केली म्हटलं पोरांना कशाला सांगू का मला पोरग झाले हे झाले आव झाले तो झाले तुझ्या वाचून राहिलंच नाही काय म्हणतो मी मग माझा तुझ्या वाचून कुठलं आहे काही कशाला गाडी गेलो असतो साईड दुसरं कोणी म्हणून मी केलं होतं मला काय माहितीये काळवणू जाणार मला इकडे कुठं निघालेली आहे घरी चालेल कुठं चल ना सोडतो मी काय लाज वाटते वाटत यायला काय नको बाबा जाते माझा माझा कशाला का म्हणजे मी जाईल बाई पाय सोडला असत मी एवढं तू असे आटी नको पाळीत जाऊल आता मी कुठं काय आटी पाडली मग काय लोकांना काय लाजायचं आता झालंय तुझं लग्न झालंय माझं लग्न झालंय कोण काय म्हणायचं तवा बर हा बस गाडी गाडीच चालू करतो मी बस बस की बर चल बस थांब तू बसली की पण होती चालू झाली हा पण होती माझे नाही पण होती तुझी गाडीच पण होती कशी खरबडा आहे काय मी ती कानमाळ्या गाडी दीड लाखाच्या गाडी तू टर्मळ गाडी म्हणते तुझ्या फोर व्हीलर असून कोणत्या कामाचे काय थापी लावायचे काय घरी नको माझ्या फोर व्हीलर काढू आता हाय का तुला नुसतं नुस्त सांगायचं अरे तुझा नवरा साऱ्या बाय डटात लिहिलेलो होतो अपेक्षित काय काय जे आहे ते लिहायचं अपेक्षित अरे जॉब करायला आणि तीन महिना सोडून आलाय मी काय तुला काय वाटलं तुझी डिटेल कळली नाही का जावा मी रे अस काही पण ती तू नको माझ्या पर्सनल लाइफ फक्त नोकरी ते वन रूम किचन मध्ये जाऊन बसायचो तुला शिवटी आलोत ना घरी फिरून असं काय आता का तू गॅरेज वर काम मग दुसऱ्याच्या गाड्या अरे मी तरी वापरतो त्याच्याकडे गे असले छप्पन गेले जे आलाय त्याच्याकडे त्याच्याकडे गेलं तर काय ते रुपया सोडली नाही इतकं खाला लागलाय तेव्हा आहे का त्याच्याकडे गेलाय ना फिराय आज आता नको बोलू आता आता कसं सहन होत नाही मला माझी लाज काढाय निघाली तू बसली होती म्हणूनच शिवत होत